स्वतः रेजिस्ट्रेशन झालंय का आर एस एस हे स्वतः महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा इंडिया गवर्नमेंट ऑफ इंडिया कडे कोणत्याही ऍक्ट खाली सेक्शन खाली रेजिस्टर्ड आहेत का जर आर एस एस ने भाजप सरकारच्या मार्फत पोलिसांवरती दबाव टाकला असेल तर पोलिसांनी ते सुद्धा जाहीर करावं वंचित बहुजन आघाडीचे आणि वंचित बहुजन आघाडीचे जी विद्यार्थी संघटना आहे सम्यक विद्यार्थी आंदोलन त्याचे काही कार्यकर्ते पोचले आणि त्यांनी त्यांना विचारलं की तुमच्याकडे परवानगी आहे का रजिस्ट्रेशन करायला त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी रेजिस्ट्रेशन करायला नव्हती आता आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पुढे सांगितलं की तुम्ही एकतर थम्माचं काम हे एका एज्युकेशनल इन्स्टिट्यूट मध्ये करून घेत आणि दुसऱ्या बाजूला आर एस एस हे मनुवादी संघटन आहे आणि कॉलेजेस मध्ये एज्युकेशनल इन्स्टिट्यूट मध्ये खास करून मनुवाद हा पसरणार आहे म्हणून तुम्ही परवानगी नसताना इथे कुठली इलिगल ऍक्टिव्हिटी करू नका हे म्हणून त्यांना त्यांचा बेंच काढायला लावला ज्या आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा बेंच काढायला लावला त्यांच्यावरती नॉन बेलेबल गुन्हा हा दाखल झालाय आता सर्वात महत्वाचा प्रश्न इथे उपस्थित राहतो की आरएसएस हे रेजिस्ट्रेशन करत होतं पण आरएसएसचं स्वतःचं रेजिस्ट्रेशन झालंय आरएसएस हे स्वतः महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा इंडिया गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे कोणत्याही ऍक्ट खाली, खाली रेजिस्टर्ड आहेत का ते रेजिस्टर्ड आहेत तर कुठल्या ऍक्ट खाली रेजिस्टर्ड आहे हे आम्हाला सांगावं डॉक्युमेंटेशन किंवा सर्टिफिकेट द्यावं त्याच्याच जा बरोबर आर एस एस ज्या ऍक्टिव्हिटीज चालतात त्या संविधानाला चालून आहेत का संविधानाच्या चौकटीत बसतात का हे सगळे प्रश्न आज आम्ही इथे उपस्थित राहून उपस्थित करतोय पोलिसांना परवानगी नाकारलेली आहे तरी तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कुठेही उपस्थित होणार नाही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते अतिशय सजग आणि रिस्पॉन्सिबल आणि जबाबदार कार्यकर्ते आहेत आम्ही संविधानाला मानणारी लोक आमचा मोर्चा हा संविधानाला धरून होईल कायद्याचा कुठेही उल्लंघन होणार नाही पोलिसांनी त्याच आधारावर सांगितलं की तुम्ही काढू नये मोर्चा आणि नोटीस पण दिले पण दिलेली आहे आणि तुम्ही संविधानाच्या परिच्छेदानुसार तुम्हाला परवानगी का करता हे बघा गा, मोर्चा काढणं आंदोलन करणं हा संविधानिक अधिकार आहे तुम्ही एका संघटनेच्या सांगण्यावरनं जर परवानगी नाकारत असाल तर पोलिसांनी ते जाहीर करावं जर आर एस एसनी भाजप सरकारच्या मार्फत पोलिसांवरती दबाव टाकला असेल तर पोलिसांनी ते सुद्धा जाहीर करावं पण परत एकदा मी म्हणतो की ह्या भारत देशात कोणतीही चुकीच्या घटना घडली तर त्याच्या विरुद्ध आंदोलन करणं मोर्चे काढणं हा भारतीय संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार आहे आणि आम्ही आज त्याच अधिकाराची अंमलबजावणी करणार असं की आरएसएस तुम्हाला मोठ्याच काढायचा आहे का नाही आम्ही तक्रार केली नाही आम्ही कुठल्याही प्रकारचं त्या विरोध करणार नाही मग आरएसएस कार्यालयावर पोहोचणार कारण हे बघा या देशामध्ये विद्यार्थ्यांमध्ये खूप अण्ण होतं स्टुडंट मुवमेंट या देशामध्ये खूप जुनी आहे विद्यार्थी आंदोलन नेहमी करत आले आधी कुठेच नाही झालं की एका विद्यार्थ्यांच्या भांडणामध्ये नॉन वेलेबल ऑफेन्स दाखल केला आणि हा नॉन व्हेलेबल ऑफेन्स पोलीस स्वतःहून करणार नाही त्यांच्यावरती प्रेशर आहे किंवा मागणं लागे बनते किंवा सूत्र हल्ली आहेत म्हणून केले आणि हेच सूत्र आम्ही बाहेर काढायला इकडे आलोय कारण असे मोर्चा संघाचं म्हणणं असलं तरी आम्ही म्हणतो की जिकडनं हा प्रेशर चालू होत आहे त्याच्यावरती आम्हाला मोर्चा काढायचा त्यांचे जे हस्तक आहेत त्यांना आम्हाला पकडायचं नाही आम्हाला मास्टर माइंडला पकडायचे आणि म्हणून डायरेक्ट आम्ही आरस एसच्या कार्यालयावरती हा मोर्चा काढतोय जे बॅनर्स असतील किंवा इकडे सगळे असतील त्यावरती औरंगाबाद हे बघा आमचा स्टँड नेहमी हाच राहिलाय की तुम्ही पहिले औरंगाबाद खंडपीठाचं औरंगाबाद बेंच हायकोर्टचं याचं नाव बदलून दाखव मग आमच्या नेत्याबद्दल वाद घाला ठीक मात्र एस ची जी भूमिका आहे हा राजकीय निवडणुका जवळ आल्या म्हणून हे भूमिका घेणं दशकापासून बाळासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये आर एस एस पंधरा ऑगस्टला खंडावंदन करत नाही तिरंगा लहरत नाही हा मुद्दा बाळासाहेबांनी उपस्थित केला होता आर एस एस संविधानामध्ये रेजिस्टर्ड आहे का कोणत्या ऍक्ट खाली रेजिस्टर्ड आहे हा खुलासा द्या ही सुद्धा भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी केली होती आणि दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा एनसीपी आणि काँग्रेसची चर्चा चालू होती तेव्हा सुद्धा आम्ही काँग्रेस आणि हीच चढ घातली होती की आमची एकच मागणी आहे की आर एस एस ला कायद्याचा संवयजनाच्या चौकटीत आणण्यामध्ये आमची साथ द्या तर हा इलेक्शनचा स्टंट नाहीये आम्ही इलेक्शन पण या मुद्द्यावरने लढतो आमच्यामध्ये हा फरक जाणारा काम हा आम्ही चौकी थांबवत आमची भूमिका बदलत नाही